हॅलो, नमस्कार मंडळी, मी उर्मिला निंबाळकर आणि तुम्ही ऐकताय स्टोरीटेल कट्टा. सॅटर्डे संडे मजा करण्यासाठीच जे आहे ना आपलं, तो कट्टा, आणि तिथे तुम्ही आलेला आहात आवर्जून, त्याबद्दल मी आधी तुमच्या सगळ्यांचं मनापासून thank you म्हणते. आणि माझ्या विनोदाची पातळी बघून स्टोरीटेल मराठीनं मला एक जरा वेगळंच काम दिलेलं आहे आणि मला आज गंभीरच होता नाही येणार आहे, कारण विषयच इतका चावट आहे ना, म्हणजे म्हणजे त्यांना कळलेलंच आहे की मी आंबट शौकीन आहे, त्याच्यामुळे हे असे जे विषय आहेत. येस, स्टुडिओमध्ये आज सेक्सॉलॉजिस्ट आहेत. <laughs> येस, ओके. हे इतकं कमाल आहे ना. मुळात मला नव्हतंच व्हायचं ऍक्टर, माझं हेच ड्रीम होतं की मला मोठेपणी काय व्हायचं बुवा तुला, तर मला सेक्सॉलॉजिस्ट व्हायचंय. असं मला जर सांगितलं असतं ना कोणीतरी, तर इतकं म्हणजे मला तर एकतर घरच्यांनी हे जे काही ह्याच्या डोक्यातच एक तर फरक झालेला आहे किंवा काहीतरी ही अतिशय चावट एक नॉटी प्रकरण होतं हे सगळं, तर हे असं नाहीये. तर तू गप गुमान काय व्हायचंय, तर एक दाताचा डॉक्टर, हार्टचा डॉक्टर, इंजिनियर वगैरे असं. इतकं एक्साइटिंग आणि कमाल काम आहे ना या डॉक्टरांचं, आणि ते आज आपल्याला स्टुडिओमध्ये लाभलेले आहेत. आणि माझा एक मित्र आहे. येस, कसं आहे माहिती का, सेक्सॉलॉजिस्ट कडून ही जी सगळी चावट उत्तरं आहेत, हा, जी आपल्या सगळ्यांना उगाचच असं वाटत असतं आपल्याला आधीच माहिती आहेत, तरी सुद्धा त्यांच्याकडून गप्पा काढून घेण्यासाठी एक जे पॉडकास्ट केलेलं आहे आणि ते स्टोरीटेल ऍपवरती अवेलेबल आहे, सेक्सवर बोल बिंदास्त. आणि अशाच बिंदास्त गप्पा मारण्यासाठी समर्थक असा एक माणूस निवडलेला आहे स्टोरीटेलनं, तो म्हणजे निरंजन मेढेकर. दोघांचं मी स्टुडिओमध्ये स्वागत करते. डॉक्टर
प्रसन्न गद्रे.
येस आणि निरंजन.
Thank you Urmila. Yes,
<laughs> Yes, तुम्हा सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते.
Thank you.
मला इतकं मस्त वाटतंय ना, आणि खूपच सॉरी जर काही असे जरा प्रश्न जर आले माझ्याकडून की ते जरा उर्मिला, तर थोडंसं मला सांभाळून घ्या. आणि माझी इच्छा आहे की मला नका तुम्ही लिमिटमध्ये आणू, तर दसरा आहे म्हणून सीमोल्लंघन करण्यासाठी तुम्हीच जरा उल्लंघन करा आणि त्याची उत्तरं द्या. चालतंय आपलं. म्हणजे आजच्या एपिसोडला आपण एक ए सर्टिफिकेट देऊन एक अडल्ट पॉडकास्ट म्हणलं तरी चालेल.
नक्की.
येस, तर निरंजन, माझा पहिला प्रश्न तुला आहे की एक कोथरूड पुण्यामधला जन्म वगैरे अशा पद्धतीचा तू एकतर मेढेकर आहेस आणि त्याच्यात असं एक पहिलंच स्टोरी टेलवरचं पॉडकास्ट तुला प्रोड्यूस करावंसं वाटलं आणि तुला प्रश्न विचारायचे वाटले, तेही डायरेक्ट सेक्सवर बोल बिंदास्त, म्हणजे तुला लाज कशी नाही वाटली आणि मोहिनीनं हो कसं म्हणलं?
<laughs> खरं म्हणजे माझीही फाटलेली. जेव्हा पहिल्यांदा हा विचार डोक्यात आला आणि स्टोरीटेलकडनं प्रपोजलही आलं की असा पॉडकास्ट करायचा आहे आपल्याला, तर सेक्सवर बोलायचं डॉक्टरांशी जरी असलं तरी तरी हे मी ब्लँक झालेलो एका पॉइंटला, कारण आपल्याला असं वाटत असतं की हा काय विषय म्हणजे
हो अगदी. आणि उगाचच आपल्याकडे टॅबू पण आहे ना त्या विषयाचा.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली म्हणजे लोक कसं ते रिॲक्ट होतील, घरचे काय
Sample complete. Ready to continue?